आज आपण डाळ किंवा तांदूळ न भिजवता, कोणतीही पूर्वतयारी न करता अगदी हलवाई स्टाईल स्पॉन्जी लुसलुशीत ढोकळा बनवतोय. अचानक कधी ढोकळा खावासा वाटला तर दही किंवा ईनो न वापरता मस्त जाळीदार स्पॉन्जी आणि फक्त दहा ते पंधरा मिनिटात तयार होणारा ढोकळा कसा बनवायचा याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अगदी घरगुती साहित्यामध्ये हा तयार होणार आहे. अगदी बॅचलरसुद्धा बनवतील किंवा तुम्ही पहिल्यांदा जरी ढोकळा बनवणार असाल तरीसुद्धा पहिल्याच प्रयत्नात अगदी परफेक्ट बनेल. रेसिपी भरपूर टिप्ससहित मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पाहत राहा. रेसिपीला पटकन सुरुवात करूयात. सर्वप्रथम इथं मी एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्यामध्ये पोहे खायच्या चमच्याने एक चमचा सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत्व घेतलेलं आहे. हे असं साखरेप्रमाणे असते आणि हे कोणत्याही किराणा स्टोअरमध्ये भेटतं. हे आंबट असतं म्हणून इथं दही वापरावं लागत नाही. सर्व मेजरमेंट आपण याच चमच्याने घेणार आहोत. याच चमच्याने तीन चमचे साखर घेतली, पाऊण चमचा मीठ घेतलं, लगेचच एक कप पाणी घालायचं. आता घेतलेली साखर लिंबू सत्व विरघळेपर्यंत पाच मिनटं हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. सर्व जिन्नस पाण्यामध्ये विरघळले पाहिजेत. हे जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलेलं आहे ना, ते अगदी जसंच्या तसं घ्या आणि सर्व टिप्स फॉलो करा. हे सर्व चांगलं मिक्स झालं की या बाऊलवर मी इथं एक चाळण ठेवलेली आहे, यामध्ये दोन कप बेसन घालायचं. ढोकळा बनवायची दुसरी टीप म्हणजे बेसन नेहमी आयत्या वेळी चाळूनच घ्यावे, म्हणजे ते अगदी मोकळं मोकळं होतं आणि ढोकळा चांगला बनतो. बेसन चाळून झालं की यामध्ये इथं मी एक हिरवी मिरची आणि एक छोटा आल्याचा तुकडा खलबत्त्यामध्ये ठेचून घेतला, याने चव खूप छान येते. आणि अगदी चिमूटभर यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे. ढोकळ्यामध्ये हळदीचा वापर अगदीच कमी करायचा, खूप हळद घालायची नाही. आता हे विस्करच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने हळूहळू एकाच डायरेक्शनमध्ये मिक्स करत जायचं, गुठळ्या नाही झाल्या पाहिजेत. यामध्ये थोडंसं पाणी कमी वाटतंय, त्यामुळे अगदी दोन ते तीन चमचे इतकं मी पाणी घेतलेलं आहे. खूप पाणी घालायचं नाही, नाहीतर बॅटर पातळ होईल. आता इथं मी दोन चमचे तेल घालून चांगलं फेटून घेतलेलं आहे, पण नेमकं तेव्हा माझा कॅमेरा ऑफ होता, त्यामुळे तो भाग स्किप झालेला आहे. तुम्ही इथं दोन चमचे तेल घालून चांगलं फेटून घ्या. हे पीठ चांगलं सहा ते सात मिनटं एकसारखं असं एकाच डिरेक्शनने फेटून घ्यायचं. आणि दोन कप बेसनसाठी एक कप आणि थोडंसं वर पाणी लागलेलं आहे. हे बॅटर बघा अगदी याप्रमाणे असलं पाहिजे, ना यापेक्षा सैल किंवा यापेक्षा घट्ट असलं पाहिजे.
ही अगदी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे. आता यावर झाकण ठेवायचं आणि याला दहा मिनटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूयात. तोपर्यंत तुम्ही ज्या भांड्यात ढोकळा स्टीम करणार आहात ना ते भांडं घ्यायचं. मी इथं केक टीन घेतलेलं आहे. यामध्ये चमच्याभर तेल घातलं. तेल सर्व बाजूनी अगदी छान कोट करून घ्यायचं. सर्व बाजूनी तेल लावून घेतलं म्हणजे ढोकळा अगदी सहज निघला जातो. इथं गॅसवर मी एक मोठी कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये दोन ग्लास पाणी घातले, त्यामध्ये एक जाळी ठेवली आहे, थोडीशी चिंच घातली आहे म्हणजे कढईला पांढरे डाग उठत नाहीत. यावर झाकण ठेवायचं आणि पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. जवळजवळ दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत. बेसन चांगलं फुललं गेलं आहे. याला एकदा चांगलं मिक्स करायचं. आता यावर अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा, चमच्याभर पाणी घालायचं आणि लगेचच हे मिश्रण एकाच डायरेक्शनने दोन मिनटं चांगलं तळापासून फेटून घ्यायचं. पाहू शकताय सायट्रिक ॲसिड आणि सोडा रिॲक्ट होतो आणि बॅटर अगदी दुप्पट फुललं जातं. इथं पीठ व्यवस्थित हलवणं खूप गरजेचं आहे, नाहीतर पीठ व्यवस्थित मिक्स नाही झालं तर ढोकळा एकतर व्यवस्थित फुलत नाही आणि दुसरं म्हणजे ढोकळा शिजल्यावर हळद व्यवस्थित मिक्स न झाल्यामुळे ढोकळ्याच्या वर हळदीचे लाल लाल असे स्पॉट उठतात. पीठ अगदी मस्त फुललंय. आता अजिबात वेळ वाया घालवायचं नाही. हे पीठ लगेचच तेलाने ग्रीस केलेल्या भांड्यामध्ये घालायचं. पिठाची कन्सिस्टन्सी एकदा लक्षात घ्या, याचप्रमाणे पीठ आपलं बनलं पाहिजे. भांडं हलकंसं टॅप करायचं आणि लगेचच ह्या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बॅटर आपण ज्या वेळेला स्टीम करायला ठेवतो ना त्यावेळी पाणी असं खळखळ उकळतं असावं, म्हणजे ढोकळा छान फुलला जातो, त्याला चांगली जाळी पडते. झाकून वीस मिनटं मीडियम गॅसवर शिजवून घ्यायचा. तर वीस ते बावीस मिनटं झालेली आहेत. बघा चमचा अगदी मस्त क्लीन निघालेला आहे. याचा अर्थ आपला ढोकळा अगदी व्यवस्थित शिजलेला आहे. गॅस बंद करायचा आणि डबा खाली काढून थंड करून घ्यायचा. तोपर्यंत आपण फोडणी तयार करूयात. तर पातेल्यामध्ये तेल गरम करून घेतलेले. तेल गरम झाल्यावर यामध्ये मोहरी, कढीपत्ता, मिरची, पांढरे तीळ घातले. याला परतून घ्यायचं. यामध्ये कपभर पाणी घालायचं, चवीपुरतं मीठ घालायचं, एक दीड चमचा साखर घातली आहे. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मीठ साखर विरघळली की गॅस बंद करून फोडणी थोडीशी कोमट करून घ्यायची. गरम गरम फोडणी ढोकळ्यावर कधीही घालायची नाही. तोपर्यंत ढोकळा थोडा थंड झालेला आहे. सुरीच्या साहाय्याने त्याच्या कड्या सोडवून घ्यायच्या. एक ताट पालथं घालून घ्यायचं. ढोकळा ताटावर काढून घ्यायचं. बघा बॅटर डब्याला अजिबात चिकटलेलं नाही, मस्त असा ढोकळा निघालेला आहे.
आता कोमट झालेली ही फोडणी यावर घालायची. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर, थोडंसं बारीक चिरलेलं खोबरं घालून सजवू शकताय. मी ढोकळा कट करते, त्यावरून तुम्हाला समजलं असेलच हा किती सॉफ्ट आणि जाळीदार झालाय. तर अशा छोट्या छोट्या गोष्टी जर लक्षात घेतल्या तर अगदी सहज कोणीही हा ढोकळा बनवू शकते. video आवडला असेल तर प्लीज एक लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. video आवडला असेल तर एकदा अवश्य ट्राय करून बघा. कसा ढोकळा बनला हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.